अशोक चव्हाण सोबत आले म्हणून आमचं नुकसानही झालं नाही लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये अपेक्षित असं यश मिळालं पाहिजे होतं ते मिळालं नाही परंतु असं असताना सुद्धा या देशातल्या जनतेने भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षाला कौल दिलेला आहे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले परंतु काँग्रेसवाले आम्हाला पूर्णपणानं बहुमत मिळालं नाही म्हणून आनंद व्यक्त करतायत परंतु इंडिया आघाडीमध्ये जेवढे काही सगळे राजकीय पक्ष एकत्र येऊन मोदीजीचा सा सामना त्यांनी केला त्यांचे सगळ्यांचे मिळून जेवढे कोणी खासदार निवडून आले नाही तेवढ्यापेक्षा जास्त खासदार भारतीय जनता पक्षाचे निवडून आले आणि देशा ला या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार बनलं जवळपास ऑक्टोबर सप्टेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत लोकसभेच्या निवडणुकीतून आता विधानसभेच्या निवडणुकीला कार्यकर्त्यांनी कामाला लागावं यासाठी मी माझ्या लोकसभा मतदारसंघाचा दौरा करून मी मराठवाड्याच्या दौऱ्यासाठी आलेलो आहे आज मी नांदेडला आलो लातूरला जाणार आहे धाराशिवला जाणार आहे बीडमार्गे जालना संभाजीनंतर संभाजीनगरनंतर मी हिंगोली आणि परभणीला जाऊन मराठवाड्यातल्या कार्यकर्त्याला आगामी ज्या निवडणूक आहेत त्या निवडणुकीसाठी तयारीला लागावं यासाठी आम्ही अशा प्रकारच्या बैठका घ्यायला सुरुवात केली आणि मला असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरी काही प्रमाणात मतं आम्हाला कमी पडली असतील साधारणतः दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतदान भारतीय जनता पार्टीला झालेलं आहे आणि दोन कोटी पन्नास लाख मतं हे इंडिया आघाडीला पडलेले आहे तेव्हा मतामध्ये काही फार अंतर नाही आहे परंतु जागेतलं जे अंतर आहे त्यांनाही काही फार सगळ्यांना जागा मिळाल्या असं नाही आहे कोणाला मिळाल्या आठ कोणाला मिळाल्या नऊ कोणला मिळाल्या बारा तेरा ह्या सगळ्यांचे गोळा बेरीज करून ते एकत्र आकडा करून फुगून सांगतात परंतु एकूणच जर विचार केला तर ही निवडणूक देशाची निवडणूक होती ही काही राज्याची निवडणूक नव्हती देशभरामध्ये या देशातल्या जनतेनं आम्हाला समर्थन दिलेलं आहे आणि त्यामुळं आत्ता विधानसभेच्या निवडणुका आम्हाला जिंकण्यासाठी आमचे कार्यकर्ते आता कामाला लागलेले त्यासाठी हा दौरा आयोजित केलेला आहे मला असं वाटतं की कधी कधी असे काही मुद्दे येतात की ते मुद्दे कोणा एकट्याकून संपू शकत नसतात त्याला सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन तो समाजाचा प्रश्न म्हणून त्याला सोडवण्यासाठी मदत करण्याची गरज असते मला असं वाटतं की सरकार म्हणून आमच्या सरकारनं सगळ्या राजकीय पक्षाच्या अनेक बैठका घेऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न केला परंतु जी काही मागणी होती त्यामध्ये दहा टक्क्याचं आरक्षण दिल्याच्यानंतरही तो विषय संपू शकला नाही आणि भविष्यामध्ये सरकार या गोष्टीचा विषय करून तोडगा काढील मला असं वाटतं स्वतःला काही राजकारण वाटत नाही समाजाचं काम आहे राजकारणाचा या गोष्टीशी काही संबंध नाही सर्व समाजाचे नेते सत्ताधारी पार्टी आणि विरोधी पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन दोन्ही बाजू समजून घेऊन यातला मध्य काढला पाहिजे आपण कितीही प्रेसमध्ये किंवा अन्य ठिकाणी त्याची चर्चा केली तर त्याचा मार्ग फक्त एकच आहे की सगळ्यांनी एकत्र येऊन हा विषय सोडवला पाहिजे जे झालं ते झालं जनादेश आम्ही स्वीकारला आणि हा जनादेश स्वीकारून आम्ही पुढच्या निवडणुका ज्या येतील आता विधानसभेच्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या महापालिकेच्या त्यासाठी सगळ्यांनी कामाला लागलं वाटतं की अशोक चव्हाण सोबत आले म्हणून आमचं नुकसानही झालं नाही आणि अशोक चव्हाण नसतंय तरी हीच परिस्थिती असती असं मला वाटतं कारण ते काही एका मतदारसंघाचा विषय नाही आहे काही अशोक चव्हाण साहेबाचा दोष आहे असं मी मानत नाही सगळ्याच मतदारसंघात थोड्याफार प्रमाणात असा फरक झाला आहे त्यांच्या येण्याचा आणि त्यांच्या जाण्याचा हा काही दोष नाही देत आहेत त्यांना पण नुकसान हा एक आहे बघा मी पूर्ण भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या संदर्भात बोलतो अशोक चव्हाण आल्यामुळं फायदा झाला का अशोक चव्हाण आल्यामुळं तोटा झाला का ना त्यांच्यामुळं तोटा झाला असंही म्हणत नाही आम्ही त्यांच्यामुळं फायदा झाला असंही म्हणत नाही आम्ही आमचं स्पष्ट मत आहे की जनादेश होता जनतेनंच निवडणूक हातात घेतली होती आणि त्याच्यामुळं हे निकाल लागलेत मराठा आणि ओबीसी दोघांचे आंदोलन चालू आहे असे आज मी आणि विखे पाटील दोघे ये एकत्र येणार होतो परंतु अचानकपणानं मुख्यमंत्र्यांचा दौरा त्यांच्या विधानसभा मतदारसंघात लागल्यामुळं आज ते येऊ शकले नाही मला असं वाटतं ते उद्या येतील त्यांनी मला काल फोन केला होता मुंबईला त्यांचं ठरलेले कार्यक्रम होते मराठा आणि ओबीसी दोघांचे आंदोलन चालू आहेत आगामी विधानसभेत याचा फटका कसा बसू शकेल मी आपल्याला या विषयाला एका शब्दासंग हिंडून फिरून ते प्रश्न पुन्हा विचारसाल तर पुन्हा उत्तर तेच आहे की या आंदोलनाला आम्ही राजकीय दृष्टिकोनातून पाहत नाही हे आंदोलन समाजाचं आंदोलन आहे मग ते ओबीसीचे नेते असू द्या एस सीचे असू द्या एसटीचे असू द्या किंवा मराठा समाजाचे असू द्या सर्व पक्षांनी एकत्र बसून राजकारण बाजूला ठेवून या विषयामधला मध्य मार्ग काढला पाहिजे मी तीन वेळेस खुलासा केला की पराभवाला एक कारण नसतं ही निवडणुकी ही निवडणूक मतदारांनी हातात घेतली होती की त्यांनी ठरवलं की कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाचा पराभव करायचा असं नाही आहे मी ज्या मतदारसंघाचा खासदार आहे तिथं मी विरोधी पक्षात असताना पंचवीस वर्ष जिल्हा परिषद आमच्या युतीच्या ताब्यात होती मी वर्षापासून वर्षापासूनचा राजकारणात आहे मी सव्वीस निवडणुका लढल्या मार्ग तुमच्या पुढे बसेल आहे जे प्रस्त इथं तुम्ही अशोक चव्हाण साहेबांना सांगतात ते प्रस्त माझं तिथं बी होतं जिल्ह्यात बी होतं मग आता तिथंही पराभव झाला माझा मग तुम्ही असं विचारायचं का की एवढं सगळं सण तुमचा पराभव झाला जनादेश आहे लोकांनीच निवडणूक हातात घेतली होती आणि लोकांनी दिलेला आदेश आम्ही आता मान्य केला का त्यांच्यामुळेच का माझ्या मी पण माझ्या मतदारसंघातला तसाच आहे ना त्यामुळं अशा अनेक ठिकाणी पराभव झाले ते मी सांगितल्याचे कारण आपलं भाजप आता जमिनीवर येईल का विधानसभेला भाजप जमिनीवरच आहे भाजप कधीच हवेत नसती हवा बदलत असती लोकसभेच्या निवडणुकीत जे घडलं तेच विधानसभेचे निवडणुकीत होईल असं डोक्यातून काढून टाका बिलकुल जादू कमी नाही देशात मोदी तिसऱ्यांदा पंडित नेहरू नंतर प्रधानमंत्री झाले याला जादू कमी झाली असं म्हणता येत नाही सरकार या निवडणुका घ्यायला तयार होतं पण कोर्टात त्या विषय असल्यामुळं कोर्टात प्रलंबित असल्यामुळं त्या निवडणुका सरकार घेऊ शकलं नाही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला एकत्र करून पुन्हा आलो ना विधानसभा जिंकू हा निर्णय पार्लमेंटरी बोर्ड करत असतं हा काही मी एकटा निर्णय करत नाही त्यामुळं पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग होईल त्यात तो निर्णय होईल मला कोणी भेटलं तर मी चर्चा करील त्यांच्याशी आज असल तर भेट घाला माझी आनंदाची गोष्ट आहे भारतीय जनता पार्टी मध्ये तुम्ही कोण दोन चार भेट घाला माझी आम्ही घ्यायला काही नाही तुम्ही हर निवडणुकीत रंग बदलता कधी आमच्याकडून कधी तिकडून तेव्हा आता विधानसभेत तुम्ही आमच्याकडून या सगळेजण तासाहेब या सगळ्यांचं उत्तर माझं एकच आहे की ही निवडणूक मतदारांनी हातात घेतली होती त्यांनी जो जनादेश दिला तो आम्ही प्रत्येक पक्ष आम्ही उमेदवारांनी आणि पक्षाने आमचा स्वीकारलेला आहे पराभवाला कारण एक नसतं आणि त्यामुळं वेगवेगळे पराभवाची कारणं असतात तर तो, तो जनादेश होता पक्षाचा कार्यकर्ता हे पद माझ्याकडं आहे आणि हे पद कोणीच काढून घेऊ शकत नाही हे माझ्या मनावर नसतं राजा उपाय हो। माझ्या इच्छेचं काही प्रश्न मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून कार्य करणार अजून विस्ताराचं ठरल्याच्या बाद हा प्रश्न विचारा मला चिखलीकर भारतीय जनता पार्टीचे जे ज्येष्ठ नेते मी पण ने, नेता आहे आम्ही आम्हाला संदेश भेटल्या जातात लोकांमध्ये जायच्या चला धन्यवाद